Veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती जिल्हाधिकारी यांच्या हस्ते शोध व बचाव वाहनांचं हस्तांतरण. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना त्वरित मदत मिळावी तसेच आपत्तीची तीव्रता कमी करून जीवितहानी टाळण्यासाठी सुसज्ज शोध व बचाव वाहन प्राप्त झाले आहे. या वाहनाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जिल्हा शोध व बचाव पथकाला हस्तांतरण करण्यात आलं. जिल्हाधिकारी म्हणाले की, जिल्ह्यात कुठेही पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास किंवा अन्य कोणतीही आपत्ती उद्भवल्यास त्या ठिकाणी तातडीनं पोहोचून उपाययोजना व शोधकार्य करण्याकरिता वाहनांचा उपयोग केला जाणार आहे. या वाहनांमुळे आपत्तीची तीव्रता कमी करून संभाव्य जीवितहानी टाळता येणार आहे. हे वाहन चोवीस तास आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाकडे सज्ज राहील. शोध व बचाव वाहनातील साहित्याची प्रत्यक्ष पाहणी करून आपत्ती प्रसंग कशा प्रकारे कार्य करता येईल याची माहिती त्यांनी यावेळी जाणून घेतली आहे.